तर मित्रांनो, स्वागत आहे आपल्या ब्लॉगमध्ये. तुम्हाला तर माहिती आहे, भन्नाट भारी ब्लॉग असतोय आपला, तर पूर्ण ब्लॉग बघून जावा मित्रांनो. तर भाऊंचा विषय होता थोडा, भाऊनं डायरेक्ट कॅन्ड कापली. भाऊनं आणलं होतं सश्याचं पिल्लू, तर त्याला बनवत होते भाऊ पिंजरा. तर भाऊंचं डोकं म्हणजे डायरेक्ट विषय डायरेक्ट खोल आणि डायरेक्ट पृथ्वी गोल, तुम्हाला तर माहीतच आहे. तर भाऊनी ससं दाखवलं, भाऊनं ससं ठेवलं तर त्या कॅन्डीमध्ये ससं एकदम भारी होतं मित्रांनो. पिल्लूच होतं बघा बारीक, दूध पित होतं फक्त ते, त्यांना अजून काय खात नव्हतं ते, फक्त दूध पित होतं. तर मित्रांनो, आपण आलतो दादा रानात. आपल्या रानात ज्वारी पेरायची होती. ज्वारी पेरली होती पण बरोबर उगली नव्हती, त्याच्यामुळे आपल्याला डबल ज्वारी पेरावं लागली. चालू होती आपल्या इकडे ज्वारी पेरणं. भाऊला म्हणलं एक नंबर क्वालिटी क्वांटिटी दी. भाऊ म्हणतो हा एक नंबर क्वालिटी क्वांटिटी देतो. भाऊची स्माईल बघा, याला तर तुम्ही ओळखला असेल, प्रत्येक व्हिडिओमध्ये असतो. तर मित्रांनो, मी डायरेक्ट पुढच्या डंपरवर बसलो होतो ट्रॅक्टरच्या. भाऊला म्हणलं होऊ दे वाकू दे, नाही तर काय पण होऊ दे, पण मी काय आता उतरणार नाही भाऊ खाली. भाऊ म्हणला मला काय ट्रॅक्टर हाणता येत नाही, तर उतर खाली. तर मी म्हणलो मी काय नाही उतरत भाऊ आता. मग मी बसलो डंपरवर डायरेक्ट. तर मित्रांनो, आपली झाली होती ज्वारी पेरणं. तर इकडं भाऊंचा काय विषय होता काय माहित, भाऊनं बोलवलं कॉल करून शेकायला ये म्हणलं. मी शेकायला आलो पण भाऊ काय सुखाने शेकू देत नव्हते. भाऊ डायरेक्ट बॉल समजून त्या इस्तुलाचा कॅच कॅच खेळू लागले. भाऊला म्हणलं रात्री जर चेडीत मुतलं तर लय मारतील घरचे. तर भाऊचा चालू आता इकडे पबजी खेळणं. तर मित्रांनो, कोण कोण पबजी खेळते कमेंटमध्ये नक्की सांगा. तर भेटू आपण पुढच्या ब्लॉगमध्ये.